सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर ज्योती चिंचणीकर यांच्या मंत्र्युत्तम नाना या कादंबरीवर आधारित सौ मीनाक्षीताई देशमुख लिखित लेखमाला नाना फडणवीस. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की श्रीमंत पर्वती उतरत होते आणि त्यांना गारद्यांमध्ये काहीतरी कट सुरू आहे असं ते सांगितलं गेलं होतं. आता बघूया पुढे काय होतंय. पर्वती उतरताना हरिपंत म्हणाले, श्रीमंत, आपण आता वाड्यावर न जाता अन्यत्र कुठेतरी विश्रांती घ्यावी. मी वाड्यात जाऊन गारद्यांचा बंदोबस्त करतो. श्रीमंत म्हणाले, पंत, तुम्हाला रंगो कान्हेरेकडे भोजनास जायचं आहे ना? आमच्याबरोबर पर्वतीवर आल्यामुळे तुम्हाला आधीच उशीर झालाय. तुम्ही भोजन आटोपून वाड्यावर या, मीही थोडा वेळ विश्रांती घेतो, मग गारद्यांची चौकशी करू. श्रीमंतांना शनिवार वाड्याच्या दारापर्यंत सोडून हरिपंत निघून गेले. नारायणराव आपल्या महालाकडे वळले. जमादार बुधासिंग दिल्ली दरवाजावर पहाऱ्यावर उभा होता. बाहेर एकदम गलका ऐकू आला म्हणून तो बाहेर आला. 700-800 गारद्यांचा जमाव जणू चाल करून येत असल्यासारखा पुढे येत होता. सर्वात पुढे असलेला मोहम्मद युसुफ, खरक सिंग आणि आणखी दोघे दिल्ली दरवाजाच्या पायऱ्या चढत असलेले पाहून बुधा सिंगनं त्यांना अडवत विचारलं, एवढ्या सगळ्यांचं वाड्यात काय काम आहे? एक जण गुरमीत म्हणाला, हमको श्रीमंत पेशवा को मिलना है. आता श्रीमंत भेटणार नाहीत, ते आराम करतायत, संध्याकाळी भेटा. ऐसे कैसे नहीं मिलेगा? असे म्हणून आणखी काही गार्दी पायऱ्या चढू लागले. ते पाहताच बुधाजी त्वरित दरवाजा बंद करण्यासाठी धावला, मात्र गारद्यांनी त्याला गाठलं. बुधासिंगला काही बोलणं, तलवार काढण्याची सवड न मिळता त्याच्यावर चारी बाजूने तलवारीचे घाव पडले. बुधासिंग जागच्या जागी ठार झाला. तो ठार झालेला पाहताच गारद्यांच्या अंगात खून चढला. सगळे गार्दी आत घुसले. आतून दरवाजा बंद करून घेतला. मुख्य दरवाजाजवळ इच्छाराम पंत ढेरे होते. तो घोळका पाहून इच्छाराम पंतांनी रागात विचारलं, काय गोंधळ चालवलाय? एवढ्यात सुमेर सिंगही गारद्यांना येऊन मिळाला. सुमेर सिंगला पाहून विचारलं, सुमेर सिंग, हा गलका कशासाठी? सुमेर सिंग म्हणाला, हमें हमारे पगार का पूरा पैसा चाहिए. इच्छाराम पंत म्हणाले, अरे, ही काय पगार मागण्याची पद्धत झाली? संध्याकाळी योग्य रीतीने येऊन तुमचं काम सांगा, पगार मिळेल. पण गारद्यांचा जमाव काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता.
साला फालतू बकबक करता, मारो साले को. आवाजाबरोबर 3-4 गार्दी तलवारी घेऊन पंतांकडे धावले. घाबरून पंत तिथे जवळच असलेल्या गायीच्या मागे लपू लागले. तो सपासप तलवारीचे वार पडले. गायीसह इच्छाराम पंतांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. चौकात रक्तामासाचा चिखल पडला. आता गारद्यांच्या अंगात चांगलाच खून चढला होता. मध्ये येईल त्याला कापत काढत पेशव्यांच्या शोधात नंग्या तलवारी परजून इकडे तिकडे फिरू लागले. नारायणराव महालाच्या वरच्या आपल्या खोलीत विश्राम करत गंगा दुपारी सांगेन असे म्हणाली होती, काय सांगणार असेल या विचारात असतानाच एकदम गलका कानी आला. ते उठून बसले. तोच द्वारपाल घाबरा घाबरा धावत येऊन म्हणाला, श्रीमंत श्रीमंत, नंग्या तलवारी घेऊन गार्दी आपल्याला शोधतायत. पेशवा किधर है, किधर है पेशवा? असा आवाज ऐकू आल्याबरोबर नारायणरावांना वस्तुस्थितीची जाणीव झाली. हातापायांना मुंग्या आल्या, घशाला कोरड पडली. काय करावं सुचेना. ते तसेच मागच्या जिन्याने पार्वती काकूंच्या महालाकडे धावले. पार्वती काकू आणि गंगाबाई बोलत होत्या. काकू काकू, गार्दी मला मारण्यास येत आहेत. काकू, मला कुठेतरी लपवा, काहीही करून त्याला थांबवा. पार्वतीबाई बावरल्या, क्षणभर सुन्न झाल्या. म्हणाल्या, हे कृत्य तुझ्या चुलत्याचंच आहे. सरळ त्यांच्याकडे जाऊन त्यांचे पाय धर. म्हणावं, मला पेशवाई नको, आता तेच तुला वाचवू शकतील. नारायणराव तसेच राघोबांकडे धावत निघाले. भेदरलेल्या गंगाबाईंना पार्वतीबाई म्हणाल्या, पोरी उठ, देवघरात जाऊन गणेशाला सौभाग्य राखण्यासाठी साकडं घाल. धापा टाकत नारायणराव राघोबांच्या महालात आले. त्यांनी काकांच्या गळ्याला मिठी मारत म्हणाले, काका काका, मला वाचवा, कार्ती मला मारण्यास येत आहेत. मला राज्य नको, संपत्ती नको, तुम्हीच पेशवे व्हा, पण मला मारू नका, मला वाचवा. काकांच्या गळ्यात पडून नारायणराव रडू लागले. तेवढ्यात बाहेर गलका ऐकू आला आणि लगेच हातात नंग्या तलवारी घेऊन सुमेर सिंग, खरक सिंग, मोहम्मद युसुफ इत्यादी गार्दी आत घुसले. मोहम्मद युसुफ म्हणाला, दादासाहेब आप बाजू हटिये. आणि गार्दी नारायणरावांना ओढू लागले. नारायणरावांनी काकांना घट्ट मिठी मारली. काका, हवे तर मला कैदेत ठेवा, पण मारू नका. काका काका, मला वाचवा. राघोबांनी मोहम्मदला थांबण्यास सांगितल्यावर तुळा पवारने सुमेर सिंगला खूण केली. सुमेर सिंग पुढे येऊन म्हणाला, दादासाहेब आप बीच में ना आए, नहीं तो आपको भी कुछ होगा. ऐकल्याबरोबर त्यांनी नारायणाला आपल्यापासून दूर केलं. तुळा पवार जवळच होता.
त्याने श्रीमंतांचे दोन्ही पाय धरून ओढले. काका काही बोलणार तोच तुळ्या म्हणाला, सापाला दुखवून सोडलं तर तो आमचेच प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. खाली पडलेल्या नारायणरावावर गार्दी वार करणार तोच पेशव्यांचा जुना नोकर चापाजी टिकेकर धावत येऊन सरळ नारायणरावांच्या अंगावर पडला. गार्दी त्याच्यासह नारायणरावांवर वार करू लागले. एवढ्यात गवळी नारोबा वाचवण्यास आला असता त्याचीही खांडोळी झाली. डोक्यात खून चढलेले गार्दी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सपासप तलवारीचे वार झाले. किंकाळ्या ओरडा शांत झाला. तिघांच्याही देहांचे तुकडे दिवाणखान्यात विखुरले होते. त्याच वेळी इकडे देवघरात गंगाबाईंच्या हातातील करंडा निसटून देवघराची फरशी कुंकवाने लाली लाल झाली. तोच पार्वतीबाईंना पाठवलेल्या दोन दासींनी राघोबांच्या दिवाणखान्यातील दृश्य पाहून किंकाळी फोडली. गारद्यांनी त्यांचेही तुकडे तुकडे केले. हा सर्व भीषण प्रकार पाहून राघोबादादा भांबावले होते. रक्ताळलेल्या तलवारी त्यांच्यासमोर आडव्या धरून गारद्यांनी मुजरा केला. मोहम्मद युसुफ म्हणाला, श्रीमंत, आपका दुश्मन मर गया, हम सब आपके हैं. सर्वांनी मिळून राघोबांचा जय जयकार केला. गणेशोत्सवाच्या काळात भर दिवसा शनिवार वाड्यात खुद्द पेशव्यांचा खून झाला. मराठ्यांच्या इतिहासाला कायमचं लांछन लागलं. शनिवार वाड्यात भर दिवसा नारायणरावांचा झालेला खून, त्यानंतर 2 दिवसातील घडामोडी यामुळे नाना फडणवीस दिग्मूढ झाले. या चालू घडामोडीत आपली नक्की काय भूमिका आहे याचा त्यांना स्वतःलाच अंदाज येत नव्हता. केवळ नानाच नाही तर सर्वांची स्थिती तशीच झाली होती. संपूर्ण शहराचे व्यवहार ठप्प झाले होते. शहरातील चौकी पहारे तुळशीबागवाल्यांकडे असल्यामुळे लुटालूट, दंगे असे प्रकार गारद्यांकडून होऊ शकले नाहीत. शनिवार वाड्यात गारद्यांची सत्ता होती. गारद्यांनी राघोबांना ताब्यात ठेवलं होतं की राघोबा गारद्यांच्या ताब्यात असल्याचं दाखवून आपल्याला हवं तसं करवून घेत होते हे कळायला मार्ग नव्हता. खुनाच्या दिवशी नाना फडणवीस पुण्यात नव्हते, ते लोहगडला गेले होते. दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनासाठी संध्याकाळी परत आले तर पुण्यात हा प्रकार. रात्री राघोबादादांनी त्र्यंबक मामांना आत बोलावलं आणि जांभूळ दरवाजाने श्रीमंतांचं पार्थिव शरीर बाहेर काढलं. तेवढ्या अपरात्री घाईघाईने ओंकारेश्वराच्या घाटावर त्र्यंबक मामांकरवी नारायणरावांच्या देहास अग्नी देण्यात आला. तेव्हा पुणे शहराला कळलं नारायणरावांचा खून झाला. मध्यरात्री हरिपंत नानांकडे आले. पुढे काय करावं यावर दोघांची बरीच चर्चा झाली. नाना म्हणाले, पंत, तुम्ही ताबडतोब पुणे सोडावं. दादासाहेबांनी जर गारद्यांकरवी श्रीमंतांचा खून करवला असेल तर ते सत्ता हाती घेतील आणि पहिल्यांदा तुमचं पारिपत्य करतील. दुसऱ्या दिवशी पहाटे हरिपंत फडके पुणे सोडून बारामतीस बाबाजी नाईकांकडे गेले. सखाराम बापू दादासाहेबांना भेटून आले, पण सर्व प्रकार कळल्यावर त्यांना प्रचंड मनस्ताप झाला. त्यांची भ्रमिष्टासारखी स्थिती झाली. या सर्व घटना नानांच्या कानावर येत होत्या, पण ते स्वस्थ होते. दादासाहेबांनी जर विरोधकाचे पारिपत्य करायचे ठरवले तर आपल्याला कैदेत पडावं लागेल ही जाणीव नानांना होती. तरी पुणे न सोडता वाट पाहायचे ठरवले, कारण परिस्थिती कशी करवट घेते याचे आकलन होणं जरूर होतं. दुसरं म्हणजे श्रीमंत माधवरावांना नारायणरावांना सहाय्य करण्याचं दिलेलं वचन पाळलं नाही ही खंत त्यांचं मन खात होती. परिणामाच्या भयाने पळून न जाता इथेच राहून आल्या प्रसंगाला सामोरं जायचं ठरवलं. तेवढ्यात राघोबादादांनी वाड्यावर बोलावलं. साशंक मनाने नाना शनिवार वाड्याकडे निघाले. शनिवार वाड्यात गारद्यांचेच पहारे सर्वत्र जारी होते. बुरुजावर नेहमी डौलाने दिमाखाने फडकणारा भगवा ध्वजही म्लानपणे म्लान टाकून असल्यासारखा भासत होता. नानांनी राघोबांना मुजरा केला. बापूही तिथेच होते. राघोबांनी नानांना बसण्यास सांगितले. राघोबा खालच्या स्वरात म्हणाले, झाला प्रकार अकल्पितच. बोलाचाली तिरेस पडून गारद्यांच्या हातून चुकून हे घडले. हे वाक्य त्यांनी दाराबाहेर पहाऱ्यावर असलेल्या गारद्यांच्या कानी जावं एवढ्या मोठ्याने बोलले. आता राज्याची व्यवस्था पाहणं फार जरुरी आहे, अन्यथा शत्रू या स्थितीचा फायदा घेईल. नानांनी फक्त होकारार्थी मान हलवून गप्प राहिले. राघोबा म्हणाले, बापू आणि तुम्ही दोघेही कारभार पाहावा. नाना विचारपूर्वक म्हणाले, बापू ज्येष्ठ आहेत, त्यांनाच कारभार सांगावा. राघोबा म्हणाले, मी बापूंना तसं सांगितलं, पण ते म्हणाले फडणवीस लेखणीचे धनी, त्यांना सांगावे. माझे मन थाऱ्यावर नाही, माझ्याने कारभार होणार नाही. नाना शांतपणे म्हणाले, मी विचार करून उद्या सांगतो. आज्ञा दिली. ठीक आहे, या. हरिपंत पुण्यात नव्हते. निदान त्र्यंबकरावांचा सल्ला घेण्याच्या हेतूने नाना थेट पेठे यांच्या वाड्यावर आले. तिथे रामशास्त्री होते. तिघांमध्ये चर्चा झाली. त्र्यंबकराव इतके प्रक्षुब्ध होते की राघोबांना पेशवा म्हणून त्यांच्या आज्ञेत राहण्याची कल्पनाही त्यांना सहन होत नव्हती. रामशास्त्री म्हणाले, मामा, राघोबांचा खुनात सहभाग असल्याचं सिद्ध होत नाही तोवर त्यांना तुम्ही गुन्हेगार समजू नका.
तसं शक्य नाही ते. नाना म्हणाले, मामा, सद्य परिस्थितीत पेशवेपदाला त्यांच्याशिवाय दुसरा वारसही नाही. राज्यरक्षण हे आपलं सर्वांचंच आद्य कर्तव्य आहे. शास्त्री म्हणाले, अचानक आलेल्या संकटांमुळे सर्वांची मनस्थिती डळमळीत झालेली आहे. या धक्क्यातून सर्व सावरले की मग सगळ्यांनी मिळून यातून मार्ग काढता येईल. सध्या मात्र रघुनाथरावांना पेशवे करून राज्य सुस्थितीत राखणं महत्वाचं आहे. नाना म्हणाले, माझ्या असेही कानावर आले की गारदी म्हणतात राघोबा दादांनी आमचं ऐकलं नाही तर मस्तानी बाजीरावांचा नातू अली बहादरला पेशवा करू. असा विचित्र तेढा होण्यापेक्षा नानासाहेबांना गादी दिलेली बरी. रामशास्त्रीमध्येच म्हणाले, सखाराम बापू दादा साहेबांचे एवढे कैवारी, पण त्यांना मदत करण्याचं सोडून त्यांनी तुम्हाला कारभार देण्यास सांगावं, एवढं त्यांचं मनस्वास्थ्य ढासळण्याचं कारण काय असेल? नाना म्हणाले, शास्त्री बुवा, मला वाटतं बापूंचा या कटात कुठेतरी सहभाग असावा, पण श्रीमंतांना जीवानिशी मारणं त्यांना अपेक्षित नसावं, म्हणूनच त्यांना अपराधी भावनेनं पश्चाताप झाला असेल. त्र्यंबकराव म्हणाले, तसंही असेल, पण राघोबांना मात्र दुःख झालेलं दिसत नाही. मला तर त्यांचं तोंडही पाहावंसं वाटत नाही. नाना त्यांना शांतवत म्हणाले, मामा, एवढा उद्वेग बाहेर दिसू देऊ नका. यावरून खरंच वाटतं या खुनात त्यांचा सहभाग होता हे नक्की, नाहीतर त्यांच्या चेहऱ्यावर पश्चातापाचं दुःख दिसलं असतं. तसं काही दिसत नाही. मंडळी, आता याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. मीनाक्षीताईंचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानते. धन्यवाद. उद्या पुढच्या भागासह नक्की भेटूया.